Attack किंवा डच Stonewall Attack थोडंसं वेगळं ओपनिंग आहे आणि ते ओपनिंगच्या तत्वांच्या थोडं विरुद्धसुद्धा आहे. म्हणजे ओपनिंगमध्ये आपण मोरे डेव्हलप करायला सुरुवात करतो, तर ह्याच्यामध्ये पॉनच जास्त हलवले जातात. साधारण आपण याच्या ओपनिंग मूव्ज बघूया. D four, D five, E three, knight to F six, bishop to D three, C five. Actually हा बिशप घेतला तेव्हाच त्याला Stonewall Attack म्हणतात. इथे खाली लिहून आलं बघा, हा इथे खाली इथे आहे हा Stonewall Attack. पण पुढच्या एक कॉमन मूव्ज आहेत सी फाय, सी थ्री. आता हे पॉन स्ट्रक्चर किती छान तयार केलं आहे सफेदने, पण पीस फक्त एकच डेव्हलप केला आहे बिशप. आता ब्लॅकचा पण एकच डेव्हलप झाला आहे आतापर्यंत. नाईट टू सी सिक्स ब्लॅकचा दुसरा झाला आणि हा एफ फोर खेळतो. हा इथपर्यंत या कॉमन मूव्ज आहेत. म्हणजे कॅसलचा एक पॉन त्याने डिस्टर्ब केलं, पण ठीक आहे, किंग्ज अटॅक सारखा झाला. आता यातला एक आपण खेळ बघूया. हा एक खेळ झालेला आहे. अर्थात जर प्लेयर्सची नावं मी लिहिली नाहीत तिथे, मोठे प्लेयर आहेत पण. D four, D five, E three, knight F six, bishop to D three, Stonewall attack इथे झाला, ई सिक्स, एफ फोर. हां हा ब्लॅक पण थोडासा आपल्या स्टँडर्ड याच्या पण वेगळं केला आहे. व्हाईट पण आत्ताच त्याने पॉन घेतले. आपण कॉमन मूव बघताना हे पॉन घेतलेलं होतं, सी थ्री घेतलं होतं, सी फाय, सी थ्री. आता सी थ्री घेतलं म्हणजे त्याप्रमाणे पुऱ्या झाल्या. Knight C six, knight F three, A six, knight to D two, queen to C seven. याच्यामध्ये दोघंही चांगलं खेळले. अगदी शेवटच्या क्षणाला काळ्याने चूक केले, नाही तर मूव जनरली चांगले आहेत सगळ्या. Knight to E five, B five, castle, bishop to D six, knight to F three. आता याने एच सिक्स केला. हे पण आधी वर घ्यायची घाई, पण त्याऐवजी कॅसल केला असतं तर ते चांगलं झालं असतं.
H six, knight cross C six. हां, नाईट मारून टाकला. Queen cross C six. आता इथे थोडंसं असं पण होतं की ही त्याची बॅटरी तयार होते क्वीन आणि बिशपची, आणि नाईटने मारल्यामुळे डिस्टॉर्ट होते. बऱ्याच वेळा त्याने ती बॅटरी डिस्टॉर्ट करायचा प्रयत्न केला आहे. Queen cross C six, knight to E five. हां, परत त्याने त्या बिशपला अडथळा आणला. क्वीन टू सी सेवन, परत बॅटरी गेली. Bishop to D two, bishop B seven, A four. आता दोघांचे पीसेस चांगले डेव्हलप झालेले आहेत. हां, आणि ब्लॅकने दोन्हीकडे कॅसलला जागा ठेवली आहे. सी फोर, बिशपला थ्रेट, बिशप सी टूला घेतला. आता याने कॅसल केलं, शॉर्ट कॅसलच केला. Rook to F three, knight to E four, bishop to E one. कारण याला बिशप हा कुठेतरी काढला पाहिजे आता, नाहीतर बिशप एकदम बॅड झाला, कुठे जातच नाही आहे. हां, या डायगोनलमध्ये तो घ्यायचा विचार करतोय. King to H seven, king to H seven. त्याला तिथे त्या पोझिशनमध्ये अटॅक येईल असं वाटतंय. Anyway, rook to H three, F six, knight to F three. हां, हे आता पॉन बॅटरीला अडवत आहे. Rook to D eight, knight to D two. हां, नाईट या नाईटला थ्रेट देऊन ठेवलं आहे. नाईट कारण फार डेंजरस असतात. आता त्याने ई फाय खेळला, पण कॉम्प्युटर सजेस्ट करतो की बी क्रॉस ए फोर खेळायला पाहिजे होतं. तर त्याने साधारण काय झालं असतं, हां, त्याने थोडंसं असं झालं असतं, बी क्रॉस ए फोर केलं असतं, रूक क्रॉस ए फोर त्याने केलं असतं आणि मग याने एफ फाय इथे खेळला असता. साधारण असं झालं असतं. आपण इथं होतो, इथे होतो, तो ई फाय खेळला इथे.
E five, हां, एफ क्रॉस ई फाय, परत एफ क्रॉस ई फाय. याला एकदम ओपन फाईल दिली ब्लॅक रुकला. बिशप एच फोर, रुकवर threat, rook to E eight, A cross B six केलं याने. पण ए क्रॉस बी सिक्सच्या ऐवजी हा नाईट मारून टाकायला पाहिजे. नाईट असे आलेले फार डेंजरस असतात आणि त्याने आणला पण होता तिथे नाईट. समजा नाईट मारला असता तर आपण बघूया की knight cross E four, D cross E four, D five. D five दिला तर आता या पॉनमुळे याची बॅटरी अडली. हां, इथे बॅटरी क्वीन आणि बिशपची होती ती या हे पॉन वर घेतल्यामुळे ह्या पॉनमुळे ती बॅटरी अडकून बसली. बिशप टू सी एट, रुकवर त्याने थ्रेट दिली, पण हा बी क्रॉस ई फोर करून चेक देतो इथे. जी सिक्स पॉनमध्ये घेतलं आणि रुक त्याने बाजूला केलं, रुक टू एफ थ्री. तर आपण इथे होतो, त्याने ए क्रॉस बी फाय केलं, त्याने पण ए क्रॉस बी फाय केलं. हां, पण त्याच्याऐवजी त्याला चांगली मूव ते पॉन मारून टाकायचं. ते पॉन मारलं तर साधारण काय होईल बघूया. हां, ई क्रॉस डी फोर केलं, बी सिक्स. आता बी सिक्स म्हणजे त्यात क्वीनला बॅटरीकडनं बाजूला घ्यायचा प्रयत्न. हां, queen cross B six, bishop cross E four check आणि डी क्रॉस ई फोर. आता याचं हे पॉनमुळे हा बिशप पण अडकला आहे, क्वीनसुद्धा या डायगोनलला इथे येऊन सडकते आणि बॅटरी पण मोडली. असं थोडं झालं असतं. तर आपण इथे जो ए क्रॉस बी फाय त्याने केलं, क्वीन टू एच फाय. हां, क्वीन त्याने एच फायला घेतली. आता क्वीन टू एच फायच्या ऐवजी सुद्धा हा नाईट मारून टाकला असता तर चांगलं झालं असतं.
हां ठीक आहे, क्वीन टू एच फाय. नंतर हा जी सिक्स खेळला. परत जी सिक्सच्या ऐवजी हे पॉन त्याने मारलं असतं तर त्याची बॅटरी फ्री झाली असते. अर्थात त्याला अडचण आहे, रूक आहे, त्यामुळं ए एच टूचं पॉन काय मारता येणार नाही आहे, पण बॅटरी ओपन तरी करून घ्यायला पाहिजे. हे पॉन मारून टाकलं असतं बरं झालं असतं. त्याऐवजी तो हा खेळला जी सिक्स, हां क्वीन क्रॉस एच सिक्स केलं त्याने. बघा ही आता बोल्ड मूव्ह आहे एकदम, queen cross H six. Queen सॅक्रिफाईसच होते, पण क्वीन सॅ सॅक्रिफाईस झाली आणि त्याने झटकन केली आणि त्यामुळं चेकमेट झाला. बघा किंग क्रॉस एच सिक्स केलं, किंग क्रॉस एच सिक्स आणि बिशप टू एफ सिक्स आणल्यानंतर मेट. रूकने इकडे अडवले आणि इकडे बिशपने अडकवले. हां, तर मेटिंग पॅटर्न लक्षात घेऊन त्याने क्वीन सॅक्रिफाईस केलेली आहे गेममध्ये. त्याऐवजी इथे होता तर त्याने हा किंग जी एटला घ्यायला पाहिजे होता, सोडून द्यायला पाहिजे होता त्याला क्वीनला, आणि मग कदाचित नाईट क्रॉस ई फोर वगैरे अशा मूव झाल्या असत्या पुढे. एकच चूक त्याने तिथे केली. तर अशा तऱ्हेने हा गेम Stonewall Attack एका माझ्या मित्राच्या याच्यावरनं मी एक व्हिडिओ केला आहे विनंतीवरून. बघितल्याबद्दल धन्यवाद.